नमस्कार, मी सीमा, सीमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसातून नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बरेच जणांना खूप किचकट वाटते, पण या तशी आपण अगदी मन लावून केली तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण मेदूवडे बनवत आहोत. यासाठी इथे मी दोन वाट्या उडीद डाळ भिजवून घेतलेली आहे. ही आदल्या दिवशी मी रात्रीचंच भिजत घातलेली होती आणि सकाळी ही आता आपण चाळणीमध्ये उपसून घेतलेली आहे. ही आता आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायची आहे. वाटत असताना यामध्ये एकदम थोडंसंच पाणी घालायचं आहे. जवळपास पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालतं. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने थोडंसं घट्टसरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मी किंचितसं पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घातलं तर मिश्रण पातळ होईल आणि वडे आपले बनणार नाहीत. पहा, अशा पद्धतीने हे आपलं आता मिश मिश्रण तयार झालेलं आहे. बाकी राहिलेल्या डाळीचं पण असेच आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे. हे पहा, आता पहा आता आपण हे जे मिश्रण आहे ते एका परातीमध्ये काढून घेतलेले आहे. मुद्दामहून पसरट भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे, कारण आता आपल्याला या पिठाला फेटून घ्यायचं आहे. फेटायचं एवढ्यासाठी आहे की बरेच जण म्हणतात की आमचे वडे घट्ट बनतात, खुसखुशीत होत नाहीत. तर याच कारणामुळे, कारण हे वडे ग एकदम क्रिस्पी आणि आतून मऊ असे सॉफ्ट बनण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बरेच जण या पिठामध्ये एक ते दोन टेबलस्पून तांदळाचा आटासुद्धा वापरतात, पण इथे आपल्याला फक्त डाळ म्हणजे भिजवलेली डाळ आहे त्यापासूनच आपण हे वडे बनवणार आहोत. त्याचबरोबर या पिठामध्ये बरेच जण गरम तेलसुद्धा करून घालतात, ते सुद्धा आपण या पिठामध्ये घालणार नाही. आणि तरीसुद्धा आपले वडे कसे तयार होतील ते आता आपण पाहूया. पहा, आता आपले पीठ तुम्ही पाहिलेच असेल, पीठ किती होते आणि आता पीठ किती झालेलं आहे. घट्ट होते आधी पीठ, आता तुम्ही पाहत असाल एकदम असं थोडंसं फेटल्यानंतर जसं आपला केकचं बॅटर वगैरे आपण कसं फेटल्यानंतर सॉफ्ट बनतं तशा पद्धतीने हे आपले पीठ तयार झालेले आहे. याच्यामध्ये बरंचसं हलकापणा या पिठामध्ये तयार झालेला आहे. आता हे वडे चांगले होतील का नाही हे पाहण्यासाठी हे मिश्रण आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्या वाटीमध्ये थोडासा एखादा छोटासा गोळी आपण पिठाची या पाण्यामध्ये टाकून पाहणार आहोत. जर पाण्यामध्ये हे पीठ तरंगले तर आपले वडे खुसखुशीत होणार हे नक्की. पहा, आता आपले पीठ तयार झालेले आहे. जवळपास खूप छानरीत्या आपले हे पीठ पे फेटले गेलेले आहे. आता आपण पाहूया, थोडंसं मिश्रण पाण्यामध्ये टाकून पाहूया. जर व्यवस्थित तरंगलं वरती तर आपले वडे नक्कीच छान होणार.
पहा, पीठ अगदी वरती तरंगून आलेलं आहे, म्हणजे आपले वडे नक्कीच छान होणार. तरीसुद्धा आपण अजून एक वेळ थोडा वेळ फेटून घेऊया. आता आपण या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे मी दीड टीस्पून मीठ घातलेले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालून घ्या. पहा, आता पीठ पिठामध्ये मीठ मिक्स करून घेतलेले आहे. परत एकदा आपण पीठ पाहूया. अगदी छान आपले पीठ तयार झालेले आहे. आता आपण यामध्ये थोडेसे म्हणजे सात ते आठ कढीपत्त्याचे पाने, अद्रक आहे एक इंच, कोथिंबीर आहे बारीक चिरलेली आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या, तसेच ओले खोबरे आपण थोडेसे बारीक काप करून घेतलेले आहेत, ते या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. कारण या वड्यांची चव खूपच छान होते. कढीपत्त्याचा स्वादसुद्धा या वड्यांमध्ये एक प्र वेगळ्याच प्रकारचा स्वाद तयार होतो. म्हणून हे मी इथे अद्रकसुद्धा दाताखाली खूप छान लागते. छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण आता हे वडे तळण्यासाठी घेणार आहोत. तळण्यासाठी पण खूप काही टिप्स या वडे करत असताना वापराव्या लागतात, कारण सुरुवातीला आपण हे जे वडे तळताना सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची आच एकदमच मंद ठेवायची आहे, म्हणजे एकदम लो फ्लेमवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे एवढ्यासाठी लो फ्लेमवर तळायचे आहेत कारण आतील कच्चापणा, वड्यांमध्ये कच्चापणा राहिला नाही पाहिजे. आणि पीठ पहा, मी अशा पद्धतीने थोडंसं हातावरच करणार आहे सगळे वडे. थोडेसे घ्यायचं आहे हातावर पाणी, हाताला सुरुवातीला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पीठ थोडंफार घेऊन गोलाकार आकार देत मध्ये अंगठा रुतवायचा आहे आणि अशा पद्धतीने डायरेक्ट तेलामध्ये हे वडे सोडायचे आहेत. हाताने मी एवढ्यासाठी करते कारण एकसारखे आकार बनले जातात. त्याचबरोबर चम बरेच लोक चमच्यावर सुद्धा करतात, म्हणजे पळी असते त्याच्या त्याला उलटं करून या जो झारा असतो त्याच्यावर उलटे करून ते वडे बनवले जातात. पण आपण इथे हाताने करत आहोत, अगदी पटपट बनले जातात. फक्त तळताना एकच ट्रिक वापरायची आहे. मी इथे हे वडे दोन वेळा फ्राय करणार आहे, म्हणजेच सुरुवातीला मी हाफ फ्राय हे वडे तयार करून घेणार आहे, कारण आत्ता सध्या मी म्हणजे या वड्यांना बराच वेळ जातो तळण्यासाठी. आणि जर सपोज कोणी आलं आपल्याकडे खाण्यास नाश्ता करण्यासाठी या पाहुणे वगैरे आले तर अशा वेळेस पटकन आपल्याला हे वडे देता येत नाहीत. म्हणून मी सुरुवातीला हे संपूर्ण वडे मी हाफ फ्राय करून घेणार आहे आणि ज्यावेळी आयत्या वेळेस ज्यावेळी पाहुणे येतील त्यावेळी पूर्णपणे परत एकदा हे पूर्ण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
म्हणजे पटपट ते फ्राय होतात. आता हे हाफ फ्राय करण्यासाठी बराच वेळ जातो, कारण आपल्याला मध्यम आचेवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅसची आच मोठी ठेवली तर वडे आतून कच्चे राहणार, वरून गोल्डन कलर तुम्हाला दिसणार, पण ज्यावेळी वडे तोडून पाहाल त्यावेळी पीठ आतून कच्चे तसेच राहिलेले दिसणार. त्यासाठी खूपच पेशन्सनी हे वडे तळावे लागतात. तुम्ही पाहत असालच आपले हे जे वडे बनवलेले आहेत ते अगदी तेलामध्ये खूप छान फुलले जात आहेत. आकारसुद्धा खूप छान आलेला आहे. फक्त आपल्याला थोडंसं पेशन्सनी हे वडे तळावे लागतात. आता आपल्या वड्यांची ही फर्स्ट बॅच तयार झालेली आहे. आता आपली ही लास्ट फ्राय करायचे म्हणजे सेकंड फ्रायसाठी हे वडे पूर्णपणे तेल गरम करायचं आहे आणि गॅसची मीडियम फ्लेम ठेवायची आहे. तुम्ही मीडियम फ्लेमवर ठेवलात की वडे अगदी छान गोल्डन तर होतातच, शिवाय एकदम क्रिस्पी वडे तयार होतात आणि आयत्या वेळेस तुम्हाला गरम गरम वडे खाण्यासाठी मिळतात. अशा पद्धतीने या पद्धतीने तुम्हीसुद्धा अशी ट्रिक वापरा, म्हणजे पाहुण्यांना म्हणजे असंच म्हणजे बराच वेळ बसायची गरज नाही आहे. पहिल्यांदा हाफ फ्राय करून ठेवा आणि आयत्या वेळेस हे वडे तुम्ही तळू शकता. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या या वड्यांना. चला तर आपली ही नाश्त्याची प्लेट आता तयार आहे. याआधी मी सांबारची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, तसेच चटणीसुद्धा शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तीसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की पहा. आता तुम्ही वडे पाहू शकताय, अगदी क्रिस्पी वडे तयार झालेत आणि आतूनसुद्धा पहा थोडासुद्धा कच्चा आपला वडा राहिलेला नाही. त्याचबरोबर एक महत्त्वाचे म्हणजे माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये ही रेसिपी शेअर करा. तसेच माझ्या अजून काही नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, नेहमीच आनंदी राहा. धन्यवाद.